नमस्कार, हर हर महादेव. देवांचे देव महादेव म्हणजेच भोलेनाथ शिवशंकर. आपण बऱ्याच पौराणिक कथांमध्ये वाचलेले असेल की शिवभक्तांना प्रसन्न झाले की मागील तो वरदान द्यायचे. नंतर त्या वरदानाचाच विकृत उपयोग करून देवांना पळती भुई थोडी व्हायची. अशा वेळेस विष्णूला जलचर, उभयचर, पशु, मानव असे अवतार घेऊन त्या वरदानाची पूर्तता व समाप्ती करावी लागली. शिवशंकराच्या अशा रहस्यमय कथा आपण वाचणार आहोत. मग करूया सुरुवात. हर हर महादेव. भगवान शिव जो विश्व विध्वंसाचा देव म्हणून ओळखला जातो, त्याच्या स्वभावाच्या काही कोमल छटा सुद्धा आहेत. भगवान शिवाला 6 मुले होती. भगवान शिवाचा पहिला मुलगा भगवान गणेश अथवा भगवान कार्तिकेय नसून भगवान अय्यप्पा होते. लोक स्वाभाविकपणे हे विसरणार की भगवान शिवाला 2पेक्षा अधिक मुले होती. शिवाला 6 मुले होती. त्यांची नावे अशी: अय्यप्पा, अंधका, भौमा, खुजा, गणेश, कार्तिकेय, सुब्रह्मण्या आणि एक अशोक सुंदरी नावाची मुलगी होती. या मुलांपैकी अय्यप्पा हा सर्वात मोठा आणि गणेश कार्तिकेय हे सर्वात लहान होते. स्वामी अय्यप्पा हा भगवान शिवा मोहिनी, जो भगवान विष्णूचा अवतार होता, त्याच्या मिलनातून जन्माला आला होता. अय्यप्पा, अंधका, भौमा, खुजा आणि अशोक सुंदरी यांच्यानंतर खूप उशिरा गणेश कार्तिकेय जन्माला आले. असे मानले जाते की जेव्हा गणेशाला मस्तक लावले गेले त्यावेळेस अशोक सुंदरी तेथे उपस्थित होती. शिव आणि कालिका माते. सस्मित मुद्रेने भगवान शिव हे रागीट काली मातेच्या पायतळी आहेत. स्वतः सर्वात विनम्र गोष्टी आपण पौराणिक कथांमधून शिकतो. भगवान शिव म्हणजेच महादेव हे देवी काली मातेच्या पायतळी आहेत, तरीही हास्य मुद्रेत आहेत. ते खरे तर रोष रागाचे प्रतिनिधित्व करतात, तरीही ते सर्वात दयाळू रूपात आहे. असे का बरे? याचे कारण असे की एकदा देवी कालिका माते क्रोधाने विध्वंस करीत चालली होती. कोणताही देव, मानव अथवा राक्षस तिच्या या रक्तपिशाचू कृत्याला थांबवण्याचे धाडस करीत नव्हता. या महाशक्तीच्या रूपातील थैमानाला थांबवण्यासाठी भगवान शिवाला सर्वात एक सामूहिक प्रार्थना केली. या देवतेची शक्ती इतकी होती की जिथे पाय ठेवले तिथे संपूर्ण विध्वंस होत असे. त्यामुळे त्यांनी ठरवले की या देवतेच्या रस्त्यातून पडून राहायचे. अखेर जेव्हा कालिका माता त्या जागेवर पोहोचले तेथे शिव पडून राहिले होते. त्यांच्या छातीवर पाय ठेवेपर्यंत तिने त्याला पाहिलेच नाही. कालिका माता आश्चर्यचकित झाली. आतापर्यंत प्रत्येक गोष्ट ज्याच्यावर ती पाय ठेवत होती ती गोष्ट विनाशकर जात होती. फक्त हाच एक अपवाद होता. कालिका मातेला खाली पाहायला भाग पाडले गेले आणि तिला भगवान शिव दिसले. अचानक झालेल्या जाणीवेने ती तिच्या दिव्या स्वप्नातून बाहेर आली आणि अतिशय लज्जित झाली. स्वाभाविकपणे आपली जीभ तोंडातून बाहेर काढून तिने आपली क्षमा दर्शवली. यापासून अनेक गोष्टी शिकवण्यासारख्या आहेत. एखाद्याकडे कितीही संसाधने असली तरी काही काही वेळा युक्तीने काम करावे लागते, जसे भगवान शिवाने केले. दुसरे म्हणजे किचकट प्रसंगातून आपल्याला स्वतःच्या विचारानेच बाहेर पडता येते. या गोष्टीमुळे आपल्याला भगवान विष्णूंच्या स्वभावाचा छटा पाहायला मिळतात. जेव्हा प्रतिकूल परिस्थिती असते तेव्हा युक्ती सामना केला तर विजय प्राप्त होतो. रुद्र अवतार हनुमान. भगवान हनुमान हे भगवान शिवाचे अवतार आहेत. भगवान हनुमान हे भगवान शिवाचा 11वा पुनर्जन्म आहे. म्हणून मग भगवान हनुमान हे रुद्रावतार किंवा रुद्राचा पुनर्जन्म म्हणून ओळखले जातात. भगवान शिवसुद्धा रुद्र म्हणून ओळखले जातात. मानवांचे पूर्वज असलेल्या वानरांनी रामायणात रावणाला मदत केली होती.
त्यांच्या मदतीने राम रावणाचा पराभव करू शकले नसते. भगवान हनुमान हे रामावरच्या एकनिष्ठतेमुळे आणि पापामुळे पुण्याचा विजयात केलेल्या त्यांच्या सहभागामुळे पूजन केले जातात. पुराणात असे चित्रण आहे की भगवान शिवाची भगवान विष्णूवर पूर्णपणे अनंत भक्ती आहे, कारण त्यांनी वानरांचा पुनर्जन्म घडवून आणला आणि पूर्ण क्षमतेने त्यांची सेवा केली. अमरनाथ गुफेतील कथा. देवाच्या भक्तासाठी अमरनाथ गुफा अतिशय महत्त्वाची आहे. भगवान शिवाच्या पत्नीला पार्वतीला सांगितलेले अमरत्वाचे रहस्य यांच्याशी अमरनाथ गुफेत पौराणिक महत्त्व संबंधित आहे. जेव्हा शिवाच्या पत्नीने अमरत्वाचे रहस्य सांगण्यासाठी त्यांना भाग पाडले, तेव्हा त्यांनी गुफेकडे निघायला निर्णय घेतला. त्यांच्या गुफेकडे जाणाऱ्या वाटेमध्ये त्यांनी काही गोष्टी केल्या ज्या त्यांच्या भक्तांच्या मते अतिशय महत्त्वाच्या आहे. ज्या काही गोष्टींच्यामुळे गुफेकडे जाणारा पूर्ण रस्ता आनंदी होऊन गेला. खरे तर अमरनाथचे रहस्य प्रकट करण्यासाठी त्यांनी आपल्या मुलाला व आपल्या वाहनाला वेगवेगळे निर्जन परिसरात सोडले. याच कारणामुळे या सर्व जागा तीर्थस्थळ म्हणून प्रसिद्ध झाल्या. अमरनाथ प्रसादाचे दोन रस्ते आहेत, पेहलगाम आणि सोनमर्ग. नंदी बैलासोबत भगवान शिवाचे नाते. भगवान शिव आणि नंदी हे अविभक्त आहेत. नंदी हे हिंदू देव शिवाचे वाहन आहे. हिंदू पुराणाप्रमाणे नंदी हा सत्य आणि प्रामाणिकपणा वाहक आहे. भगवान शिव नंदीचे सहयोगी कसे बनले याचं वर्णन या गोष्टीत आहे. एक दिवस सुरभी, जी सर्व जगातल्या गायींची मूळ माता होती, तिने अनेक अतिशय पांढऱ्याशुभ्र अशा गायींना जन्म देण्यास सुरुवात केली. त्या सर्व गायींच्या दुधामुळे देवांच्या घरात पूर आला. हिमालयात कुठेतरी साधनेला बसलेल्या शिवाच्या तपश्चर्येत त्यामुळे व्यत्यय आला आणि चिडून त्याने आपल्या तिसऱ्या डोळ्याला अग्नीने त्या गायीवर हल्ला केला. याचा परिणाम म्हणून या गायीच्या कातडीचे काही भाग तपकिरी झाले. तरीही रागावलेल्या देवाला शांत करण्यासाठी इतर देवांनी एक उपाय शोधला आणि त्याला एक नंदी नावाचा शानदार बैल भेट केला, जो सुरभी आणि कश्यप यांचा पुत्र होता आणि ज्याला शिवाने वाहन म्हणून स्वीकारले की. नंदीसुद्धा सर्व प्राण्यांचा संरक्षक बनला. नंदी देवाचा सहाय्यक असल्याने तो स्वतःसुद्धा अनेक वर देऊ शकत होता. दक्षिण भारतात नंदीच्या कानात आपली इच्छा सांगण्याची प्रथा आहे आणि ती पूर्ण होते असा विश्वास असतो. सुदर्शन चक्र भगवान शिवाने भगवान विष्णूला बहाल केले. सुप्रसिद्ध असे सुदर्शन चक्र भगवान शिवाने भगवान विष्णूला बक्षीस दिले होते. एकदा विष्णू शिवाला प्रसन्न करण्यासाठी शिवाचे सहस्त्रनाम जपत होता. त्याने 100 कमळे देवाला प्रसन्न करण्यासाठी ठेवली. देवाला भगवान विष्णूच्या शक्तीची परीक्षा पाहायची होती. 1000वे नाम घेताच एकही फूल शिल्लक नसलेले पाहून विष्णूला नवल वाटले. त्यांनी स्वतःचा डोळा काढला व देवाला अर्पण केला. विष्णूला कमलनयन म्हणून ओळखले जाते. त्यामुळे त्यांच्या डोळ्याच्या कमलाची कमतरता पुरी केली. त्यांच्या भक्तीचा स्तर पाहून शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला सुदर्शन चक्र बक्षीस दिले. भगवान शिव आपल्या संपूर्ण शरीरावर राख का फासून घेतात? भगवान शिवाचे संपूर्ण शरीर नेहमीच राखेने लिंपलेले असते आणि शिवभक्त आपल्या कपाळावर आणि हातावर भस्म तिलक लावून घेतात. भगवान शिव या राखेशी कसे जोडले गेले याबाबत एक अत्यंत मजेदार कथा शिवपुराणात आहे. एकदा तिथे एक ऋषी राहत होते, ज्याचा वंश भृगु ऋषीशी मिळता जुळता होता. त्यांनी अतिशय उग्र तप केले होते आणि शक्तिशाली बनलेले होते. ते फक्त फळे खात असत आणि नंतर फक्त हिरवी पाने, म्हणून त्यांना ऋषी प्रणत असे नाव मिळाले.
प्रणद ऋषींनी आपले उग्र तप चालू ठेवले आणि ज्या जंगलात ते राहत होते तेथील प्राण्यांवर आणि वनस्पतींवर नियंत्रण मिळवले. एकदा त्यांची झोपडी दुरुस्त करण्यासाठी गवत कापत असताना ऋषींनी मधले बोट कापले गेले. त्यांच्या आश्चर्य वाटले जेव्हा जखमेतून रक्ताऐवजी झाडांचा हिरवा रस वाहू लागला. आता प्रणद ऋषींना वाटले ते इतके पवित्र आहेत की त्यांच्या शरीरात रक्ताऐवजी वनस्पतींचा रस वाहू लागला आहे. त्यांच्या मनात गर्वाचा शिरकाव झाला आणि उन्मत्ताने जोरजोरात ओरडू लागले की ते जगातले सर्वात पवित्र मानव झाले आहेत. हा प्रसंग पाहिल्यावर भगवान शिवाला एका वृद्ध माणसाचा वेश घातला आणि तेथे पोहोचले. जेव्हा त्या वृद्ध माणसाने त्यांच्या अनिर्बंध आनंदाचं कारण विचारलं तेव्हा प्रणद म्हणाले, ते या जगातले सर्वात पवित्र मानव आहेत, कारण त्यांचे रक्त आता झाडांच्या आणि फळांच्या रसाप्रमाणे बनले आहे. त्यावर वृद्ध माणूस म्हणाला, यात आनंद होण्यासारखे काय आहे? हा तर फक्त झाडांचा रस आहे. पण जेव्हा झाडे रोपटे जळतात तेव्हा त्यांची राख होते. फक्त राख शिल्लक उरणे हे नक्कीच सर्वात उच्च दर्जाचे आहे. याचे उदाहरण देण्यासाठी त्या वृद्ध माणसाने आपल्या बोटाचा तुकडा कापला आणि लगेच त्यातून राख बाहेर पडली. प्रणद ऋषींना लगेच समजले त्यांच्यासमोर भगवान शिव उभे होते. त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल क्षमा करावी अशी प्रार्थना केली. असे म्हटले जाते की तेव्हापासून आपण आपल्या भक्तांना अंतिम सत्याची आणि शरीर सौंदर्यावर मोहित होण्याच्या मूर्खपणाची जाणीव करून देण्यासाठी भगवान शिवांनी स्वतःला राख लिंपून घेतली आहे. भगवान शिवदेवी पार्वतीची परीक्षा घेतात. आपल्यापैकी काही लोकांना माहीत आहे की देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकार करण्यापूर्वी त्यांनी तिच्या भक्तीची पुनर्तयार परीक्षा घेतली होती. त्यांनी स्वतःला एका तरुण ब्राह्मणाच्या वेशात सादर केले आणि पार्वतीला विचारले की एक निर्धन आणि भणंगाप्रमाणे राहणाऱ्या भगवान शिवासोबत लग्न करणे तिच्यासाठी चांगले असू शकते का? जेव्हा भगवान शिवाच्या बद्दल असे शब्द ऐकले तेव्हा पार्वती खूप रागवले. तिने त्याला सांगितले की तो भगवान शिवा व्यतिरिक्त कोणाशीही विवाह करणार नाही. तिचे उत्तर आणि प्रसन्न झालेले शिव पुन्हा आपल्या मूळ रूपात प्रकटले आणि पार्वतीशी विवाह करायलाच तयार झाले. राजाने हा विवाह सोहळा अत्यंत धामाधुमीने पार पाडला. अशा आहेत या शिवशंकराच्या रहस्यमय कथा. तुम्हा आम्हाला या वाचनाला श्रवणाने फल लाभो. जय शिवशंकर, जय शिवशंकर, जय शिवशंकर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा आपण शिवावरती वेगवेगळ्या कथा घेऊन येऊया. अशाच पुन्हा परत पौराणिक कथा घेऊन येऊया ज्या आपल्या देवदेवतांशी जोडलेल्या आहेत, ज्या आपल्याला अजूनही माहीत नाही. अशाच नवनवीन कथांसाठी माझ्या चॅनलवरती तुम्ही सतत कमेंट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.